मंचर नगरपंचायतीची रणधुमाळी चालू झाली आहे. यामध्ये कोणता पक्ष कोणासोबत जाणार याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे. तुमचा काँग्रेस आय पक्ष उबाठा व शरद पवार गटासोबत जाणार आहे याची चर्चा आहे. याबाबत सत्य काय?
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही आपण या ठिकाणी आलात माहिती घ्यायला. प्रश्न असा आहे का नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे आणि नगरपंचायत निवडणूक लागल्यानंतर आमची मनोमनी ही पूर्ण इच्छा आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय देवदत्त निकम साहेब यांना मी वारंवार फोन केलेले आहेत. त्यानंतर राजाभाऊजी बाणखेले मी यांनाही फोन केलेले आहेत. त्यांच्याबरोबर एक दोन वेळा बैठकही झाली. परंतु काय झालंय का हे सगळे लोक जे आहेत ना, हे राष्ट्रवादीच्या गोटातून आलेले लोक आहेत, त्यांची ट्रेनिंग घेऊन आलेली. तर हे प्रत्येक वेळी काय करतात, भिजत वगैरे ठेवायचं आणि शेवटच्या टप्प्याला सांगायचं का आता एवढं जे ह्याच्यावरती बास करा, अशा पद्धतीचा सगळा खेळ आहे. आत्ताही 2 दिवस बाकी आहेत. मान सन्मानाने जे काय होईल त्याच्यामध्ये मार्ग निघल, नाही तर मार्ग निघणार नाही. आत्ताच्या मितीला तरी आजपर्यंत कोणत्या प्रकारची आघाडी ही झालेली नाही, फक्त बोलणी झालेली आहे, परंतु जी आघाडी जाहीर व्हायला पाहिजे ती आघाडी काही जाहीर झालेली नाही.
मंचर नगरपंचायत निवडणुकीला तुमचा काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढवत आहात का इतर मित्र पक्षांसोबत?
नाही, आता महाविकास आघाडीमध्ये लढावं ही आमची पण पूर्ण इच्छा आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु आता आपनी पण 2 सीटं उभी केली, आप पण महाविकास आघाडीमध्ये आहे, केंद्रीय स्तरावर पण आपले लोक बरोबर आहेत, त्यांच्याबरोबर माझी बोलणी झालेली आहे. त्यांची आणि माझी बहुतेक ह्या लोकांनी कधी मान सन्मानाने कधी जागा नाही दिल्या, जमून नाही घेतलं, तर यामध्ये उद्या काय होईल ते आज नाही सांगू शकत.
महाविकास आघाडीतील इतर पक्षांसोबत तुम्ही म्हणताय की बोलणी झाली पण त्याच्यातून काही निष्पन्न झालेलं नाहीये. मग येणाऱ्या दिवसात तुम्ही स्वतंत्र किती जागावरती अधिकृतरित्या उमेदवार काँग्रेस आय पक्षातून देणार आहात?
तुम्हाला मी सांगितलं ना का आम्ही प्रत्येक वेळी कुठं फसतो, आम्ही भावनिक मुद्द्यावरती फसतो आणि प्रत्येक वेळी राष्ट्रवादीकडून ट्रेनिंग घेऊन आलेले लोक जे असतात ती आम्हाला भावनिक मुद्दा करून आम्हाला फसवतात आणि त्यांनी यावेळेस पण ते त्यांच्या डावामध्ये सक्सेस झालेले आहेत. यांनी कधी पहिलं कधी मला सांगितलं असतं का तुम्ही अशा अशा पद्धतीने काय होणार नाही किंवा काय जमणार नाही, तर मी माझे सगळे 17 17 उमेदवार उभे केले असते. परंतु मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून विश्वास ठेवून, आदरणीय देवदत्त निकम साहेब यांच्या शब्दावर विश्वास ठेवून मी फक्त मला आज रोजी माझे 5 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. 2 number ward, 7 number ward, 8 number ward, 9 number ward आणि 13 नंबर वार्ड आणि नगराध्यक्षाचा फॉर्म मी या ठिकाणी भरलेला आहे. कधी हीच बाबी समजा यांनी कधी भिजत घोंगड नाही ठेवलं असतं, पहिलेच कधी काही बाबी कधी क्लिअर झाल्या असत्या तर माझं पण पॅनल या ठिकाणी तुम्हाला पूर्ण दिसलं असतं.
मागील ग्रामपंचायतच्या काळात 2015 ते 2025 या एकूण कालावधीमध्ये मुस्लिम समाजातून प्रतिनिधित्व मिळाले नाही, किंबहुना ते प्रतिनिधित्व मिळता मिळता पाडले गेले अंतर्गत राजकारणातून. मग येणाऱ्या या नवीन नगरपंचायतीच्या बॉडीमध्ये मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळेल का? काय अपेक्षा आहे?
तुम्ही म्हणतात का ते राजकीय ह्याच्यामधून का पाडलं गेले. मी पाठीमागच्या वेळी तुमच्याच माध्यमातून, टायगर टाइमच्या माध्यमातून बरेच मुलाखती दिल्या होत्या आणि त्याच्या मी म्हणलो होतो का एक विशिष्ट व्यक्ती असा आहे जो मुस्लिम मुक्त ग्रामपंचायत पण त्यांनी केली होती आणि आता त्याचा पूर्ण टार्गेट आहे मुस्लिम मुक्त नगरपंचायत पण करायचा. कारण मुस्लिम मुक्त कधी यांना कधी करायची नसेल, जे सेक्युलर पक्ष आपल्या स्वतःला म्हणतात, तर मग त्यांनी आमच्या आमच्यामध्ये खेळ नाही मांडला असता. यांनी प्रत्येक चार वार्ड जिथं आमचं वर्चस्व आहे, जिथं यांनी आम्हाला तिकीट द्यायला पाहिजे होती, तिथे यांनी आमच्या समाजाच्या लोकांना तिकीट दिलं नाही आणि आमच्या आमच्यामध्ये डाव आखून दिले आणि आमच्या आमच्यामध्ये खेळ मांडला आणि खेळ मांडून हा तमाशा बघत बसले. हा यांचा टार्गेट आहे का मुस्लिम मुक्त ग्रामपंचायत नगरपंचायत व्हायला पाहिजे, ग्रामपंचायत होती आणि नगरपंचायत व्हायला पाहिजे. माझी सर्व मुस्लिमच नाही, सर्व अल्पसंख्याक बांधवांना माझी विनंती आहे का अल्पसंख्याक लोकांनी, ओबीसी लोकांनी आता तरी ह्या पक्षाचे डाव ओळखून जागृत व्हावे आणि जो कॅपेबल उमेदवार आहे, ज्याची क्षमता आहे या कॅपेबल या समाजामध्ये आणि पक्षामध्ये, अशा उमेदवाराच्या पाठीमागे होऊन समाजाने उभं राहून त्या पक्षाच्या उमेदवाराला त्यांनी निवडून द्यावं, अशी सर्व माझी ओबीसी आणि अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना माझी विनंती आहे. कारण या समाजामध्ये आमचा मोठा भाऊ कोण? मराठा आमचा मोठा भाऊ, मराठा आमचा मोठा भाऊ. ते जे सांगतात ते आम्हाला ऐकावं लागतात, परंतु काही लोक मराठा समाजाच्या नावाखाली गेमा करायचा प्रयत्न करतात, मुस्लिम मुक्त ग्रामपंचायत करायचे ते डाव वागतात. यावेळेस मुस्लिम मुक्त नगरपंचायत मला वाटत नाही का आमच्या समाजाचे लोक होऊ देतील आणि आमचे समाजाचे लोक यावेळी पूर्ण 100% जो करणारा माणूस, धडपड करणारा माणूस याच्या पाठीमागे उभे राहतील, मला याची पूर्ण खात्री आहे. आणि आपण माझी मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.